फॅमिली बघा, मी आता चकल्या बनवून झाल्यात माझ्या. तर चकल्या बनवून झालेल्या आहेत माझ्या. बघा कशा मस्त चकल्या आलेल्या. आता तेलात वगैरे इरगळल्या नाहीत, काय नाही, कुरकुरीत झाल्या आता आणि अशा खायला पण छान लागतात. बघू शकताय. अशा चकल्या बनवायच्या असेल तर थोडंसं काय करा, गरम तेल करून घ्या, गरम तेलात बनवा. तुम्हाला जशा हवे आहेत तसे तुम्ही बनवू शकताय आणि मला जशा हवे आहेत ना तशा मी बनवल्या. आता का तर आमची पोरं जास्त थोडं कडक पाहिजेत आम्हाला आणि जास्त मऊ पण नाही पाहिजे, म्हणून पोरं खात नाही ते मऊ असल्या की म्हणतायत नको, आणि कडकवाल्या पाहिजेत म्हणून मी थोड्याशा कडक बनवल्या आता. तर अशा तुम्ही पण बनवा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा तुम्हाला माझ्या चकल्या कशा वाटल्या. चला पुढे भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. यूट्यूब फॅमिली, हो का आता तुम्हाला भाजणीची चकलीचा मी रेसिपीचा व्हिडिओ टाकला होता. तर आता बघा ही चकली आज बनवाय घेतलेली आहे मी. तर एक वाटी तेलाची, एक मसाला पुडी म्हणजे चकली मसाला आणि दोन चमच मिठाची टाकलेली इथं. तर आता हे मिक्स करून घ्यायचे सगळे एकजीव. तर मी आता हे एकजीव करून घेत आहे नुसतं तेलात आणि परत ना भिजवताना तुम्हाला दाखवते कसं भिजवायचं आणि कशा प्रकारे भिजवायचं. तर तर बघू शकता हे मी सगळं तेलात मिक्स करून घेतलेलं आहे आणि मिक्स करून घेऊन आता ह्याच्यात पाण्यात मिक्स करायचं आहे. तर एकदम कुरकुरीत घरचं साहित्य आहे सगळं आपलं, भाजणी घरचं भाजून घेतलेलं आहे मी आणि त्याचं पीठही आहे दळून आणले. तर तर बघू शकताय आता हे पाण्यात कसं भिजवायचं, आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. तर मोबाईल मला एका हाताने धरता येणार आणि एका हाताने मी काय करणार आहे म्हणून बघा आता तुम्ही बघित राहा मी कशा प्रकारचं पीठ भिजवत आहे आणि चकली कशी बनवायची. तर बघा हे असं पीठ आपल्याला भिजत भिजत एकदम नाही भिजवायचं, तर हळूहळू थोडं थोडं पाणी टाकत टाकत भिजवून घ्यायचं आहे. का तर आपण ह्याच्यात तेल एक वाटी टाकलेलं आहे ना, तर त्या एका वाटीच्या एक वाटी तेलाला पाणी सुटतं ना पिठात टाकल्याच्या नंतर, म्हणून हे आपले थोडं थोडं करून पाणी टाकून घ्यायचं आहे आपल्याला आणि उंडा गोळा बनवून घ्यायचा आहे. तर माझ्या खेड्यातल्या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात नक्की कमेंटमध्ये सांगा. तर ही आहे माझ्या भाजणीची चकलीची रेसिपी. तर आधी मी व्हिडिओ टाकलेला आहे भाजणीचा आणि आता ही चकलीला काय काय घेतलेलं आहे ते पण सांगत आहे. साहित्य नाही दाखवलं मी पण तोंडाने सांगते. तर ही डब्यात एक वाटी तीळ घेतलेले इथं, एक चकली मसाला आणि दोन चमच नमक. परत न पण सांगते, हळद वगैरे काय टाकलेलं नाही मी आणि एक वाटी तेल टाकलेलं आहे. तर आपल्याला असं थोडं थोडं करून भिजवून घ्यायचं आहे.
भिजून घेत घेत मळून घ्यायचं आहे आपल्याला. चला आता मी गोळा केल्याच्या नंतर दाखवते तुम्हाला कसा गोळा केला आहे आणि कशा टाईपनी भिजून घेतलं आहे. घट्ट पातळ पीठ कसं बनवायचं आहे चकलीला. तर आता ह्या पद्धतीने आपल्याला पीठ भिजून घ्यायचं आहे. तर बघा असं पीठ भिजवलं का चकली एकदम मस्त येते. आणि थोडा वेळ दहा ते पाच मिनटं आपल्याला तेल गरम करूस तर आता हे पीठ भिजून द्यायचं आहे. ह्याच्यावर झाकण वगैरे काय टाकत नाही. तर हवा जर असेल तर ही कडक झालं म्हणजे कडक होतं म्हणून टाकतात माणसं, पण मी नाही टाकणार. तर ह्या टाईपचं पीठ भिजवून घ्या तुम्ही कधी पण. आणि चकली बघा आता मी बनवत आहे. चला इथंच व्हिडिओ खतम करते. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.